गाड्यांची तोडफोड, गुंडांची दहशत, पोलिसांना थेट आव्हान. नाशिक रोडला गुंडांकडून पहाटे गाड्यांची तोडफोड करण्यात आली असून एक प्रकारे पोलिसांना आव्हानच देण्यात आले आहे. दोनच दिवसापूर्वी कारागृहातून सुटलेल्या भाईची मिरवणूक काढणाऱ्या समर्थकांची नाशिक रोड पोलिसांनी धिंड काढली होती. यामुळे गुंडांना वचक बसेल असे वाटत होते. मात्र गुंडांनी गाड्यांची तोडफोड करून अस्तित्व दाखवून दिले आहे. शहरातील वाढत्या गुन्हेगारींबाबत दोनच दिवसांपूर्वी मंत्री दादा भुसे यांनी तसेच भाजपाच्या तीन आमदारांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन चिंता व्यक्त केली होती. या घटनेला अठ्ठेचाळीस तास पूर्ण होत नाही तोच विजयादशमीच्या पहाटे दुचाकी गाडीवर आलेल्या टोळक्याने पाच ते सहा गाड्यांची येथील धोंगडे नगर डावखरवाडी परिसरात गाड्यांची तोडफोड केली. या प्रकारामुळे नाशिक रोडच्या गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोके वर काढले आहे. नवरात्र उत्सवाचा बुधवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे सर्वत्र ठिकाणी विविध मंडळांनी दांडिया रासचे कार्यक्रमाचे आयोजन सुरू केले होते. दांडिया रासची धामधूम रात्री बारा वाजेला संपल्यानंतर सर्वजण घरी गाढ झोपेत असतानाच पहाटेच्या सुमारास दुचाकी गाडीवर आलेल्या तीन जणांच्या टोळक्याने डावखरवाडी धोंगडेनगर परिसरात पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. या प्रकाराने परिसरातील रहिवाशांमध्ये संताप व्यक्त केला जात असून नाशिक रोडचे गुन्हेगारी थांबणार तरी कधी असा सवाल उपस्थित केला आहे. दरम्यान गाड्यांची तोडफोड झाल्याचे समजताच शिवसेना ठाकरे गटाचे अतुल धोंगडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन तेथील रहिवाशांना दिलासा दिला. तसेच या घटनेप्रकरणी पोलिसांना माहिती मिळाली असून सीसीटीव्ही फुटेजद्वारे पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.
नाशिक रोड हद्दीमध्ये काल पहाटेच्या सुमारास, म्हणजे आज पहाटेच्या सुमारास पावणे पाच वाजेच्या पासून तर साडेपाचच्या दरम्यान चार ते पाच गाड्या या ठिकाणी फोडल्या गेलेल्या आहेत. एक दहशत माजवण्याचा हा एक वेगळा प्रकार या ठिकाणी समोर येतो आहे. नाशिक रोड असेल, संपूर्ण नाशिक शहर असेल, इथे अशा प्रकारच्या अनेक घटना अनेक वेळा घडलेल्या आहेत. आता काल परवा आपण एक व्हिडिओ बघितला की पंधरा ते सतरा मुलांची त्या ठिकाणी धिंड पोलिसांनी काढली आणि त्यांना चोपही दिलेला आपण बघितलं, पण त्याचा कुठलाही परिणाम या मुलांवरती जाणवत नाही किंवा आम्हाला काही फरक पडत नाही अशी काही भावना या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न आहे की काय. मला तर वाटतं की पंधरा वर्षाच्या पुढे जे मुलं असतील त्या मुलांनी कुठलाही गुन्हा करो त्यांना गुन्हेगार म्हणूनच घेतलं पाहिजे. त्यांना बाल सुधारगृहामध्ये पाठवणं म्हणजे त्यांच्या गुन्ह्यांना पांघरून घालून त्याला खतपाणी घालण्यासारखं आहे असं मला प्रामुख्याने वाटतं. आज जर तुम्ही इथं बघाल तर आम्ही सकाळी निघतो तर आम्हाला ट्रॅफिकची समस्येमधून जावं लागतं, म्हणजे माणूस घरी येईल की नाही अशी परिस्थिती आहे. दुपारी कुठेतरी राहावं बोलावं कोणाशी तर कोणी कोयता मारतं की काय ती भीती आहे. संध्याकाळच्या वेळेस कोणीतरी दांडा घेऊन बाहेर पडतं आणि कोणाला तरी मारतंय, किंवा रात्री बैरात्री जर फिरायला निघालं तर बिबट्या आम्हाला खातो की काय ही सुद्धा एक मोठ्या प्रमाणात भीती आहे. म्हणजे चारी बाजूनी संकट हे आमच्यावरती ओढवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माझी पोलीस प्रशासनाला, आदरणीय कर्णिक साहेबांना, त्याचप्रमाणे येथे असलेल्या ज्या सगळ्या आस्थापना आहेत त्यांना विनंती आहे की अशा लोकांना पांघरून घालण्याची गरज नाहीये. असेल त्या ठिकाणी त्यांना ठोकलं पाहिजे आणि त्यांना चांगली पद्धतीची शिक्षा झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं सरंगल साहेब आणि स्वामी साहेब होते <clears throat> त्यावेळी त्या पद्धतीनं मोठमोठे एन्काउंटर त्यांनी केले ना, ते एन्काउंटर परत एकदा व्हायला पाहिजे. त्यामुळे त्याशिवाय हे लोक वठणीवर येणार नाही आणि हे गुन्हेगारी जी करण्याची पद्धत आहे ती थांबणार नाही असं मला वाटतं.